भाऊ, सरकारी नोकरी जर लागायचं म्हटलं ना, पोट्टे अभ्यास करू करू त्याच्या साऱ्याच्या इकडचे केस पांढरे होऊन राहिले, पण सरकारी नोकरी काही लागून नाही राहिली. पण जे सरकारी नोकरीवर लोक लागले आहेत विशेषतः म्हणजे, अरे राजू, नोट केल्याशिवाय गोटच पुढे सरकत नाही ना. तर काल एक प्रकरण झालं पंचायत समिती अचलपूर, जिल्हा अमरावतीत. एक अर्जुन पवार नावाच्या ग्रामसेवकाला लाच घेताना पकडल्याच्या ना पुऱ्या तालुक्यात एक खळबळ होऊन गेली. साहेब, मी त्या गावात स्पेशल आलो आज की बा खरंच त्या माणसाला जाणून बुजून पकडलं का? त्या माणसाचा इतिहास कसा, आजकाल कसं आहे, सरकारी नोकरीचा माणूस जर म्हटला लोक वज्जर त्या माणसाला बेकाम पाठीमागं लागतात. पण त्या गावात त्या ग्रामसेवकाबद्दल काय हे आहे बा, आदर आहे, तो आज आपण या Gavran 90च्या ऑन स्पॉट आढावा, वडनेर आहे की नाही आपलं, काय मंदिर आहे राजू या गावात चक्रधर स्वामीचं, त्या गावातून माहीत करून घेऊ. तर हा जो चेहरा पाहून राहिला भाऊ, याच माणसाने ते कुरापत काढली आणि लाच लुचपत जे डिपार्टमेंट आहे त्यानं ते रंगेहात पकडलं. का मंगेश भाऊ, काय मॅटर काय झालं तर नेमकं काय राजू, लोकांच्या पोटावर पाय देऊन राहिले तुम्ही?
त्यांनी माझ्याकडे 30,000 रुपयाची लाच मागितली होती. आणि माझा जर वैयक्तिक प्रश्न असता तर मी त्या गोष्टीचा काही म्हणजे असा लोट नसता घेतला, परंतु सर्व गावाला त्रास आहे त्या व्यक्तीपासून.
बरं, कायच्यासाठी लाच मागितली तुम्हाला?
मला त्यांनी टॅक्स माफ करतो बा तुमचा 4 वर्षाचा आणि चालू वर्षाचे पैसे भरा तुम्ही, त्यासाठी त्यांनी मला 30,000 रुपये मागितले.
कायचा होता टॅक्स?
टॅक्स मंगल कार्यालयाचा.
मंगल कार्यालयाचं नाव?
हा, सर्वज्ञ मंगलम.
ते रस्त्यावरचा?
हा, रस्त्यावरचं.
बरं. बरं, हे नेमकं प्रकरण घडलं कसं काय? म्हणजे तुम्हाला कसं काय वाटलं की बुवा आता या माणसाला बस लय झाला बुवा आता, याच्या मागचं कारण काय?
याच्या मागचं कारण एकच आहे का सर्व गावाला त्रास आहे या व्यक्तीपासून. म्हणजे आमच्या इथचे अजून काही घरकुलचे जे प्रकरण आहे, जे त्यांनी पैसे दिले नाही म्हणून ते अजून त्यांचे घरकुल नाही झाले. म्हणजे असे पैशाचे, म्हणजे पैशाची खूप डिमांड झालेली आहे. म्हणजे पैसे घेतल्याशिवाय या माणसाने एकही काम केलं नाही. म्हणजे पैशाची एवढी डिमांड झालेली आहे का पैशाशिवाय या माणसानं कोणाचंच काम केलं नाही. ज्यांनी पैसे दिले नाही त्यांचे कामं अजूनही ग्रामपंचायतमध्ये पेंडिंग आहेत. म्हणून आम्हाला तो पर्याय निवडावा लागला.
तर माझ्यासोबत आमचे या गावचेच शिवचरण भाऊ. शिवचरण भाऊ, बापा, तुम्हाला तर पुरीच माहिती आहे काय काय झालं. आता लोक व्यवहार किती रुपये कमावले असं तुम्हाला माहित झालं?
ह्या ग्रामसेवकनं राजू आमच्या गावातलं एवढं लुटलं हो भाऊ. या माणसाच्या इकडे 2 वर्षाच्या अगोदर 1000 रुपये, 500 रुपये टॅक्स होतं. त्या माणसाच्या इकडे चौपट 4000 रुपये, 5000 रुपये टॅक्स वसूल केलं. केलं तर केलं, विकास कवडीचा नाही केला. काय अजिबात नामशून्य विकास आहे. ह्या 5 वर्षात तर अजिबात काहीच नाही केलं या माणसानं, या ग्रामसेवकनं. आणि त्रास एवढा दिला आम्हाला भयानक की काय करावं काय सुचत नाही. आमचं टॅक्स राजू नील असून राजू आम्हाला राजू म्हणे की टॅक्स भरा पहिले, म्हणजे धौशीनं, दादागिरीनं. अशी समंजसपणाची भाषा अजिबात नाही. आमचा ढोरीचा टाका राजू हे 25 वर्षापासून टाका बांधलेला आहे ढोरीचं. त्या माणसापाशी मी ग्रामपंचायतमध्ये आलो, त्या माणसापाशी समस्या मांडली राजू मी स्वतः. मापाशी 12 ढोरं आहेत. तो म्हणे की मले की म्हणे हे टाका चालू होत नाही म्हणे. तुम्ही म्हणे गावात मोटरसायकल आहे का ते? गावातून ढोरं आणून ते आणून ते बेटा बापते आणू. हे टाका आमचा 25 वर्षापासून टाका आहे ते. त्या टाकाच्या भुतला ढोरं मग राजू असे गोल गोल फिरत राजू, माझ्या डोळ्यात पाणी आलं राजू साहेब. हो. काय करा काही सूचनेमध्ये या माणसाच्या मुर्द्याला फोन लावा, तर असं वाटते की काय फोन लावता येले, फोन उपयोग नाही आहे येले. हा भाषासारखी आपल्यासोबत वापरत नाही. करा तर काय करा मग याचं? हो.
विचार असा पडला की मग तेच त्या कामं करता काय? याला जर दोन झापडा मारल्या, हा सकाळी रिपोर्ट देते आपल्या नावाचा, 353 दाखल होते, देणं ना घेणं होत, आपला काही दोष नाही, गुन्हा नाही त्याच्यात काही. मी मला याच्यासाठी करून राहिलो ढोरेसाठी. त्यापाशी गेलो, तो राजू उद्धट भाषा वापरे माझ्यासोबत. आता काय बोलता म्हटलं त्यासोबत, शेवटी त्याचा प्रश्न सोडून दिला बा म्या. पहिन म्हटलं बा परमेश्वर या माणसाले. ढोरीचा काय सराप घेऊन राहिला, काही नाही, हा गावातल्या लोकांचा. 70% गावातले ढोरं ह्या टाक्यावर पाणी पितात. तो म्हणते की ह्या टाक्यावर ढोरं पाणी पाजायला आणा म्हणते तुम्ही. हा, कोणतं जर त्यापाशी काम घेऊन गेलो, काम आपण गेलोच नाही म्हणा मी ग्रामपंचायतीमध्ये काम घेऊन. असं आता लोक सांगतात की त्यापाशी काम घेऊन गेल्यावर तो भाषा नाही चांगली वापरत, बोलत नाही सारखं माणसासंग. याच्यासोबत जाता काय, बोलता काय, करता काय या माणसासंग बोलून? अशी परिस्थिती आहे राजू भाऊ या साहेबाची. ह्या आमच्या गावातली मॅडम, तलाठी मॅडम होत्या आमच्या गावातल्या, तलाठी मॅडम आमच्या गावातल्या या मॅडमची बदली झाली. सर गाव राजू या मॅडमसाठी रडलं राजू अक्षरशः. हा, सर गाव रडलं राजू. ह्या माणसाची बदली झाली, त्या माणसा मग कुत्रून होतं राजू. सर गाव म्हणे की बरा गेला भोसुडचा, बरा गेला भोसुडचा. एका माणसातून राजू चांगले शब्द निघाले नाही राजू. महामाणूस कसा असेल याची तुम्ही विचार करा तुम्ही आता.
तर भेटले, याचं नाव विलास भाऊ. विलास भाऊ, तुमच्यासोबत काय मॅटर झाला सांगा जरा मला.
तर माझ्या 3 लाखाले म्या व्यवहार झाला होता.
कायचा?
घराचा.
कोणाचं घर?
माझं घर.
हा.
तर माझं घर, मग त्यातून मले त्यानं 1 लाख रुपये विसारी दिलता समोरच्या माणसानं.
हा.
मग त्याच्यानंतर
हा.
खरेदीसाठी हे चालू होतं आमचं.
हा.
तो म्हणे 75,000 रुपये द्या म्हणे, आणि मग तुमचं काम देतो करून म्हणे.
हा. हा.
तर म्हटलं 75,000 नाही आहे म्हटलं मापाशी.
हा.
कुठचे देऊ म्हटलं, 3 लाखाचा व्यवहार झाला.
हा.
आणि 75 तुला देऊ.
हा.
आणि 2.25 मागच्या देऊ का म्हटलं मी.
अरे बाबा.
जाय म्हटलं इकडे म्हटलं. राहिलं मग ते. मग त्याच्यावर मग ते बंदच दिलं करून आम्ही ते. नाही त्यानं काम केलं आमचं पवारनं.
लय खराब होता हो.
खराब? अरे लय बेकार माणूस आहे तो.
हा?
लय बेकार माणूस आहे तो.
तर या गावात मी आलतो राजू, हे बाई भेटली, वावरात चालली. ताई, काय त्रास झाला तुम्हाला सांगा बरं जरा सांग मला.
मला त्रास असा झाला की दोन तीन वेळा आली मी, यायनं काही माझी लोन घेतली नाही.
कायची?
मृत्यू दाखल्याची.
हा?
दाखल्याची.
कोणाचा मृत्यू दाखला होता?
माय माणसाचा, माय मांगना पुढे कोणीच नाही.
मग?
मग आता मी येणं समजा हे तहसीलीत जा म्हणे, अचलपूरले. तहसीलीत गेली तिथे साहेब नव्हतेच. मग तिथून वापिस आली.
बरं. तर आणखीन या गावातले एक तरुण मला भेटले, मुकेश भाऊ. मुकेश भाऊ, काय विषय आहे सांगा बरं. जो तो राजू मी ग्रामसेवकावर आरोपच करून आला.
आरोप नाही आहे, सत्य परिस्थिती आहे. आमच्या गावात हन्यासून टाकला आहे त्या ग्रामसेवकानं.
हा.
आता ग्रामसेवक कर्मचारीचं पेमेंट किती राहते?
काय रे, 40-45 पण
40-45 हजार रुपये. तर त्याचं घर 1 ते 1.5 कोटीचं घरच आहे त्याचं.
हा.
तुम्हाला घराचा फोटो दाखवतो मी. तुम्ही घराचा फोटो पायसान तर हवलून जासान. आता मी 20 एकराचा कास्तकार आहो, माया ऐकून काही होत नाही, घर बांधणं नाही झालं सारखं सुद्धा अजून. त्याचं एवढं मोठं घर, 1 कोटी 1.5 कोटी रुपयाचं घर कुठून आलं? इमानदारीनं खाल्लं असतं तर एवढं घर बांधल्या गेलं असतं काय?
सेकंड हँड गाडी वापरायला लागते राजू.
मग आम्ही तर राजू, आमच्याजवळ अजूनही गाडी नाही, 20 एकराचा माझा कास्तकार आहो ना, अजूनही गाडी नाही आहे ना. आणि वावर घेतलं, वावर कोणाच्या भरोश्यावर घेतलं हेही चौकशी झाली पाहिजे. मी तर म्हणतो ईडीची चौकशी झाली पाहिजे त्या माणसावर.
ईडीची चौकशी होऊन लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे.
आणखीन या गावातले दादा भेटले. दादा, राजू ज्याले त्याले म्हटलं निरा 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 उद्धारच लावला करणं, तर या भ्रष्ट म्हणजे तुमच्या गावातल्या लोकांच्या शब्दात सांगत झालं, या भ्रष्ट ग्रामसेवकावर कोणत्या प्रकारची कारवाई व्हायला पाहिजे सांगा बरं तुम्ही.
मला तर असं वाटतंय की कर्मचारी ह्याच गावाचा नाही, पवार साहेब नाही, पवार साहेबच नाही, कोणताही कर्मचारी कुठलाही असो, त्याला सारखं अशा पद्धतीने लाच घेताना त्याला सस्पेंड करायला पाहिजे. आणि मला सर्व जनतेला एक सांगायचं आहे की कोणत्याही क्षेत्रातला कर्मचारी असो किंवा खाजगी असो की गैरखाजगी असो, तो जर भ्रष्टाचार करत असेल, अशी लाच घेत असेल, तर त्याला फक्त भ्रष्टाचार आणि लाच घेणारा हा आरोप न लावता त्याच्यावर सरळ सरळ देशद्रोहाचा आरोप लावायला पाहिजे. कारण असे लोक हे देशद्रोही असतात खरे. लाच घेणारे, भ्रष्टाचार करणारे हेच खरे देशद्रोही आहेत. आणि पवार साहेबांबद्दल जर सांगायचं असलं, आमच्या इथचे जे पवार साहेब त्यांना जे सस्पेंड केलं गेलेलं आहे, पूर्णपणे अजून सस्पेंड झालेले नाही आहेत. माझं तर असं म्हणणं आहे की त्यांना परमनंटली सस्पेंड करण्यात यावं. कारण की जर असंच ते इथून समजा त्यांची हे केस नाही झाली, पुढच्या गावी जातील, तिथे जाऊन ते हा धंदा सुरू करील. कारण कुत्रं कधीही गु खाणं सोडत नाही, डुक्कर कधीही गु खाणं सोडत नाही.
अरे बापरे.
म्हणजे ज्या वेळेस एका माणसाला ज्या वेळेस लाच खायची किंवा भ्रष्टाचार करायची सवय लागली असते, त्याला काही वेळेसाठी शिक्षा देऊन आपण त्याला सुधरायचा प्रयत्न करतो, पण तो सुधरत नाही. त्यांना जर हे शिक्षा पूर्णपणे त्यांना सस्पेंड केलं गेलं नाही, काही दिवसानंतर त्यांना नोकरीवर घेतलं तर ते परत कुठं जाऊन हाच प्रकार करतील. आणि गावातल्या लोकांचं, जेवढ्याही लोकांचे आता नवीन घरकुल आलेले आहेत, त्यांचे चेक काढासाठी किंवा त्यांचे काम करासाठी 5-5 हजाराची, 10-10 हजाराची मागणी केलेली आहे, लाच मागितलेली आहे. आता आमच्या गावामध्ये प्रत्येकाच्या घरी कचरा पेटी वाटण्यासाठी कचरा पेटी आलेल्या आहेत, कचरा पेटी डबी. तर त्यांनी काही लोकांना वाटले, काही लोकांना वाटले नाही. म्हणजे जे जवळचे लोक आहेत, ओळखीचे आहेत, परिचित आहेत, त्या लोकांना वाटलं. अरे, कचरा पेटी तर सर्वांसाठी आलेली आहे ना, मग त्यांनी वाटायला पाहिजे ना, वाटला नाही आहेत कचरा पेटी.
आज वडनेर भुजंग या गावात आलतो. या गावातले जे ग्रामसेवक होते, येले काल लाच घेताना लाच लुचपत डिपार्टमेंटनं पकडलं. तर या गावात आलो मी, आतलं बा काय लोकांचं काय सांगितलं आहे, ते उकीर काढायसाठी लोक एखादी दुश्मनदारी काढायसाठी काही एखादे लटकून देतात, कसा जराशी 5-25ची लाच. पण या लोकांनी राजू इतकी महिमय काढली, म्हटलं बाई, कोण सांगितलं मला 75 मागितले, कोण सांगितलं असं, कोणी यानं सांगितलं राजू वावर घेतलं म्हणे, 1-1.5 कोटी रुपयाचं घर बी बांधलं म्हणे. अरे तुम्ही सांगा, सरकारी नोकरीवर असणाऱ्या माणसाच्या ऐकून आयुष्य नाही सुधरत हो. पाना लोक या ठिकाणी आलो, लोक पाकी जमा झाले राजू. आणि जास्तीत जास्त लोक, काही जण लोक म्हणत बापा भेतात हो गावखेड्यात लोक, गावखेड्यात लोक बोलता येत नाही, पण तरी जण काही जणांनी छातीला माती लावून ग्रामसेवकाबद्दल काय काय विधान आहेत ते दिले. या दादाने हे सांगितलं की या माणसाला नुसतं सस्पेंड नाही, कायमस्वरूपी सस्पेंड करा. आणि यानं सांगितलं की त्याच्यावर ईडी सीडी काय ते असते ते लावा. म्हणजे अशा प्रकारचे सरकारी सेवेत राहून जर करोड रुपये भ्रष्टाचार करून जर माया जमवत असतील ना, तर तुम्ही सांगा राजू, सर्वसामान्य माणसानं कराच तरी काय? बातमी जशी आहे तशी वडनेर भुजंगातून.